जाता जात नाही ती जात आणि हे समीकरण आणखी घट्ट केलं जातंय. कसं पाहूयात.
इथं इथून पुढं कधीही आम्हा लोकांचं स्वागत करायचं असेल किंवा कुणाचंही स्वागत तुम्हाला करायचं असेल तर कोणती पगडी त्या ठिकाणी द्यायची हे मी आपल्याला आता सांगणार आहे. जी पगडी मी त्यांच्या हातात देईन तीच पगडी इथून पुढं आपल्या सगळ्या कार्यक्रमामध्ये वापरली गेली पाहिजे.
माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जाती मोठे करायचे.
नाराजी जी आहे ती आपण काढा, पण वंचितला मदत करा असं आम्ही आवाहन करतोय.
कोणी ठराविक जातीबद्दल बोलतंय तर कोणी ठराविक समाजाला जवळ करतंय. जातीपातीचं राजकारण करा आणि सत्ता मिळवा ही काही राजकीय लोकांची, पक्षांची जुनी सवय आहे. पण आता आपण ठरवायचंय की विश्वास कुणावर ठेवायचा. त्यासाठी स्वतंत्र व्हायला हवं जातीपातीच्या जोखडातून, जातीपातींच्या द्वेषातून.